नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
ट्रकची रेल्वे पुलाला धडक, दोन ठार. लांजा दाभोळ महामार्गावर तळवडे. चिरे वाहतूक करणारा ट्रक भरधाव वेगाने रेल्वे ब्रिजवर जाऊन धडकल्याने ट्रकचालक कमलेश भागप्पा केंगार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार पांडोझरी, तालुका जत, जिल्हा सांगली आणि किन्नर कमलाकर शिवराम गेजगे, वय वर्ष सतरा, राहणार जाडरबोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली या दोघा मामा भाच्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तळवडे पोलीस पाटील यांनी कमलेश व कमलाकर या दोघांनाही लांजा ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले. येथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित करून शवविच्छेदन करून त्यांच्या नातेवाईकांना हातात बॉडी देण्यात आली. कमलेश भागप्पा केंगार कमलाकर शिवम केजगे यांच्या बहिणीचा मालक आहे. त्यांची मामाभाच्यांची मैत्री खूप अतूट होती. कमलाकर यांची बहीण डिलिव्हरी झाली आहे. आपल्या भाच्याला पायाला बाळाचे वडील कमलेश व मामा कमलाकर हे दोघेजण पण गावी येणार होते, पण त्यांच्या मैत्रीवर काळाने घाला घातल्याने गेजगे, केंगार आणि पांडोझरी जाडरबोबलाद या गावावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या आसपासच्या पंचक्रोशीतील लोक हळहळ व्यक्त करत आहेत. ॲक्सिडेंट झालेले ट्रक कर्नाटक विजापूरचा असल्याचे समजते. त्याचे क्रमांक के ए अठ्ठावीस डी त्रेपन्न बारा आहे. बारा ऑगस्ट रोजी रात्री चिरे घेऊन जात असताना गाडीचा ब्रेक फेल झाल्यामुळे लोड गाडी ड्रायव्हर कमलेशला आवरली नाही, त्यामुळे ती रेल्वे ब्रिजला जोरात धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघाताची नोंद लांजा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या अपघात प्रकरणी ट्रक चालकावर भारतीय न्याय संविधान दोन हजार तेवीसचे कलम एकशे सहाचं एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीसचा ब, तीनशे चोवीसचा तीन, मोटर वाहन अधिनियम कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा अपघात लांजा दाभोळ मार्गावर तळवडे गावात झाला आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देसाई अधिक तपास करत आहेत. या अपघाताची माहिती तळवडे पोलीस पाटील प्रदीप पाटोळे यांनी लांजा पोलिसांना दिली आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.